रात्रीच्या वर्दळीच्या वेळी आर टी ओ परिसरातील समर्थ ज्वेलर्सच्या दुकानात घुसून बंदूक व कोयत्याचा धाक दाखवत चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे तीन आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याचे दोन असे एकूण पाच पथकांकडून शोध घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान या प्रकरणी दीपक दिगंबर वेदफाटक, वयवर्ष त्रेसष्ट, राहणार जाईजुईनगर जवळ विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून तिघा चोरांवर गुन्हा दाखल झाला आहे. वेदपाठक यांच्या फिर्यादीत आरोपी हे निळ्या रंगाच्या मोटरसायकलीवरून आले. त्यांनी बनावट पिस्टल व कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने काढून दे असे सांगून दमदाटी केली. दागिने न दिल्याने कोयत्याने दुकानातील काउंटरवरील काच फोडून पळून गेले. दरम्यान रविवारी सकाळी फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी भेट दिली. दरम्यान चोरीचा प्रयत्न फसल्यानंतर तिघे चोर हे दुचाकीवरून पुढे आर टी ओ जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे जाताना दिसले. पुढे ते कोठे गेले याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.